राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं जळगाव विमानतळावर आगमन. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केलं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं आज सायंकाळी जळगाव विमानतळावर आगमन झालं. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांचं स्वागत केलं. तसेच खासदार स्मिता वाघ, आमदार चिमणराव पाटील, आमदार राजूमामा भोळे यांच्यासह जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, महानगरपालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलं. विमानतळावर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना जिल्हा पोलीस दलाकडून मानवंदना देण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्दे.